नमस्कार शेतकरी, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon सोलापूर या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव. कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची सूचना सुद्धा येते आहे. सोलापूर बाजार समितीकडून काय महत्त्वाची सूचना, काय लाईव्ह अपडेट आहे, सविस्तर संपूर्ण बातमी थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. करू शकता कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon दिनांक 3 जानेवारी 2024 बुधवार रोजचे बाजारभाव आहे. तर एकूण कांदा लिलावामध्ये 400 नगांची आवक आहे. लाल कांदा 400 नग, उन्हाळा कांद्याची आवक नाही. कांदा आवक अंदाजे क्विंटलमध्ये बघितले तर 6500 क्विंटलची दाखल झाली. बाजारभाव रुपये प्रति क्विंटल प्रमाणे बघितले तर उन्हाळा कांदा कमीत कमी 1000, जास्तीत जास्त 2000 आणि सरासरी 1850 रुपयापर्यंतचे मार्केट आज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon या ठिकाणी निघालेला आहे. त्यानंतर महत्त्वाची सूचना बघू शकता, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीकडून येते आहे. श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर सर्व अडते व्यापारी, माथाडी कामगार व शेतकरी बांधवांना कळवण्यात येते की यांना कळवण्यात येते की गाडी ड्रायव्हरच्या संप मिटल्यामुळे कांदा मार्केट उद्या दिनांक म्हणजे 3 जानेवारी 2024 रोजीपासून मार्केट सुरळीत चालू राहतील. याची सर्व शेतकरी बांधवांनी, माथाडी कामगारांनी व व्यापारी आडत्यांनी नोंद घ्यायची आहे. तसेच सर्व शेतकरी संध्याकाळी 7च्या नंतर कांदा घेऊन यावे, कारण की या ठिकाणी आवक वाढणार आहे. 1-2 दिवस मार्केट बंद होतं. श्री सिद्धेश्वर टर्मिनल मार्केट यार्ड व्यापारी संघ सोलापूर या ठिकाणाहून महत्त्वाची सूचना आहे. आता उद्यापासून मार्केट सुरू होणार आहे आणि सायंकाळी म्हणजे आज रोजी संध्याकाळीपासून कांदा गाड्या आतमध्ये घेण्यास सुरुवात होणार आहे. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ अपडेट होतो तोपर्यंत मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये असेच एका माहितीपूर्ण अपडेट तोपर्यंत जय महाराष्ट्र. धन्यवाद.